आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
Me P I Dhananjay Patil, अ, Dhule taluka police station. अ, दिनांक पाच सात पंचवीस रोजी एक दरोड्याची घटना तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडली होती. कुर्मेपाडा गावाजवळ एका स्कॉर्पिओ गाडीला अडवून अ, जवळपास आठ गुन्हेगारांनी त्या गाडीतील अ, ड्रायव्हरांना बाहेर अ, चाकूचा धाक दाखवून उडवून आणि त्याच्या ताब्यातली जवळपास अ, एक कोटी पन्नास लाख असं त्या गाडीतली कॅश अ, जबरीने लूट करून, म्हणजे दरोडा घालून अ, चोरून नेली होती. या गुन्ह्याचा अ, तत्काळ तपासात अ, तालुका पोलीस स्टेशनची टीम कामाला लागली आणि या तपासामध्ये अ, आतापर्यंत अ, चार आरोपी अटक केलेले आहेत आणि जवळपास बेचाळीस लाख रुपये इतके हस्तगत करण्यात आलेले आहे आणि अवघ्या अ, नव्वद तासात अ, हा गुन्हा उघड करण्यात आलेला आहे. तर अ, या गुन्ह्याचा अजूनही तपास चालू आहे. अजूनही बऱ्याच अ, मोठ्या प्रमाणात रक्कम हस्तगत करणे आणि आरोपी अटक करणे अद्याप बाकी आहे आणि त्यात पण आम्ही अ, यशस्वी होऊ याची मला खात्री आहे. या तपासासाठी आम्हाला अ, आमच्या डिव्हिजनचे S D P O Shri Bhambale sir, त्याच्यानंतर ॲडिशनल एस पी काळे सर आणि माननीय एस पी साहेब अ, श्रीकांत दिवरे सर यांचे कंटिन्यू मार्गदर्शन होते. त्यांच्या मार्गदर्शनानुसार
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.